धुळेकरांनो, तुम्हाला माहिती आहे का, धुळे शहरातील स्त्री जिल्हा रुग्णालय म्हणजे जुने सिव्हिल इथे आता कॅथलॅबच्या माध्यमातून ECG, 2D echo, colour Doppler, angiography आणि एन्जिओप्लास्टी मोफत होणार आहे. आजच त्या सर्व मशिनरींची पाहणी करून आलो, तुम्ही बघू शकता. ही सुविधा सप्टेंबर महिन्यापासून सर्वांसाठी उपलब्ध राहणार आहे. मी असं नाही म्हणणार की सर्वांनी लाभ घ्या, कारण सर्वांचं आरोग्य चांगलेच राहो हीच सिद्धिविनायक चरणी प्रार्थना. पण गरज पडल्यास जुने सिव्हिल येथे जा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.